मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सोलापुरातील कोंडी ग्रामस्थांनी सामूहिक शपथ घेतली आहे. मराठ्यांचा छळ करणारे देवेंद्र फडणवीस जोपर्यंत भाजपात आहे तोपर्यंत भाजपाला सहकार्य करणार नाही, अशी भूमिका कोंडी ग्रामस्थांनी घेतली आहे. भाजपासह त्यांचे मित्रपक्ष आणि पक्षातील कोणत्याही नेत्यांना कोंडी ग्रामस्थ सहकार्य तसेच मतदान करणार नाही, अशी स्पष्ट भूमिका त्या गावकऱ्यांनी घेतली आहे. कोंडी गावात छत्रपती शिवाजी महाराज यांना साक्ष ठेवून मराठा बांधवांनी शपथ घेत भाजपाला मदत न करण्याचा निर्धार केला. मराठ्यांना छळण्याचं काम फडणवीसांनी केलं असून आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. कोणतीही निवडणूक असू दे, प्रचाराची गाडी गावात आल्यास मदत करणार नाही. मराठा समाज भाजपाला मतदान करणार नाही, असं ग्रामस्थांनी म्हटलं आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांचा महिला कार्यकर्त्यांकडून माझ्यावर हल्ला करण्याचा डाव आहे. हा प्रयोग संभाजीनगरवरून होणार होता. एवढ्या खालच्या दर्जाला जाणं गृहमंत्र्यांचं काम नाही, तुम्हाला हे शोभत नाही, असा गंभीर आरोप मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे.